श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 27 एप्रिल वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे चैत्र महिन्यातील अमावस्या. अमावस्या ही रविवारी आलेली आहे आणि या दिवशी आपल्याला दही भाताचा एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. झोपण्या अगोदर आपल्याला एका ठिकाणी दहीभात जो आहे तर तो ठेवायचा आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व इडापिडा, नकारात्मकता, अडचणी, नजरबाधा जी काही आहे तर ती नष्ट होईल. आपला कितीही 7 पिढ्यांचा जुना पितृदोष असेल तर तो देखील दूर होईल. दही भाताचे असे आपण 4 ते 5 उपाय जे आहे तर ते आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत, बघणार आहोत. यापैकी आपल्याला तुमच्या अडचणीनुसार, तुमच्या समस्येनुसार जो कोणता उपाय तुम्हाला करणं शक्य होईल, तुम्ही जो उपाय करू शकता तो उपाय तुम्ही आवर्जून करू शकता. तर बघा, हा उपाय तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, केव्हा करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. बघा, अमावस्येला दही भाताचे काही उपाय केले तर आपला पितृदोष जो आहे तर तो और दूर होत असतो. त्याचप्रमाणे वास्तुदोष, नजरदोष, नजरबाधा, इडापिडा जी काय लागलेली आहे तर ती देखील दूर होत असते. घरामध्ये सतत वादविवाद, कलह, किरकिर असेल तरी सुद्धा आपण दही भाताचा हा जो प्रभावी उपाय आहे तर तो करू शकता. आता या उपायासाठी आपल्याला लागणारा भात जो आहे तर तो आपल्याला सर्वप्रथम शिजवून घ्यायचा आहे. आपण ज्यावेळी रेग्युलर भात शिजवतो तर त्यावेळेला आपण तांदूळ जे आहेत तर ते धुवून काढत असतो. त्याचप्रमाणे भातामध्ये आपण मिठाचा वापर करतो, तेलाचा वापर करतो, कुणी कुणी तूपही टाकतं. तर आपल्याला परंतु अमावस्येच्या दिवशी आपण हा भात जो आहे तांदूळाचा तो उपायासाठी वापरणार आहोत, घेणार आहोत. तर मग भात शिजवताना आपल्याला यासाठी जे तांदूळ घेणार आहोत भात बनवण्यासाठी तर ते तांदूळ आपल्याला अजिबात धुवायचे नाही. या भातामध्ये चुकूनही आपल्याला मीठ घालायचं नाही, तेल घालायचं नाही. तूप नंतर तुम्ही टाकू शकता, परंतु मीठ जे आहे तर ते तुम्हाला घालायचं नाही आणि अळणी भातच आपल्याला शिजवायचा आहे. एकदा तांदूळ पाण्यामध्ये टाकले की त्यानंतर चमच्याने ते हलवायचे नाही. तसेच उपायासाठी आपल्याला जो काही भात लागणार आहे, शिजवणार आहोत. तर तो पूर्ण भात आपल्याला वापरायचा आहे, आपण तो भात खायचा नाही किंवा शिल्लक भात घरामध्ये तो ठेवायचा नाही. उपायासाठी जेवढा भात तुम्ही शिजवून घेणार आहात तेवढाच तुम्हाला लागणार आहे. एक कपभर तांदूळ तुम्ही शिजवून घेऊ शकता, छोटी वाटी असेल वाटीने तुम्ही मोजून तांदूळ घेऊ शकता. तर आपल्याला तो भात कुठेही घरामध्ये वापरायचा नाही, खाण्यासाठी या भाताचा वापर करायचा नाही. आता पहिला उपाय जो आहे तो म्हणजे पितृदोषासाठी. पितृदोष जर असेल तर माणसाच्या जीवनामध्ये खूप संकट, अडचणी, समस्या येत असतात, खूप अडथळे येतात, ताणतणाव निर्माण होत असतात. पितृदोष असेल तर आपल्या घराची कधीही प्रगती होत नाही. देवांचे कितीही आपण पूजा पाठ पारायण केले तरीही त्याचा आपल्याला काहीही लाभ मिळत नाही. पितृदोषामुळे विवाह लवकर होत नाही, संतती प्राप्तीसाठी अडचणी येत असतात. त्याचप्रमाणे घरामध्ये सतत आजारपण असते, उद्योग व्यवसायामध्ये वाढ होत असते. आता हा पितृदोष जो आहे तर तो का निर्माण होतो, तर आपल्या घरातील ज्या मृत पावलेल्या व्यक्ती आहेत तर त्या नाराज असतील तर पितृदोष हा निर्माण होतो. जेव्हा आपले पितर हे आपल्यावरती प्रसन्न होतात त्यावेळी ते सांसारिक सुखाचा आशीर्वाद आपल्याला देत असतात. परंतु हेच पितर ज्यावेळी नाराज असतात तर त्यावेळी मात्र आपल्या घराची प्रगती जी आहे तर ती होत नाही, आपली प्रगती खुंटत असते. खूप कष्ट मेहनत करूनही आपल्याला त्या कष्टाचे मेहनतीचे फळ जे आहे तर ते मिळत नाही. त्याचप्रमाणे पितृदोष जो आहे तर तो 3 पिढ्यांपर्यंत 7 पिढ्यांपर्यंत लागत असतो. आणि म्हणूनच आपण जेव्हा पितरांची सेवा करतो तेव्हा 3 पिढ्यापर्यंत आपल्याला करायची असते. आता आपण जो पितृदोषासाठी उपाय करणार आहोत तर तो आपल्याला सकाळी उठल्यानंतर करायचा आहे. देवपूजा करण्या अगोदर जरी केला तरीही चालेल, परंतु जर सकाळी आपल्याला लगेचच या उपायासाठी वेळ नसेल तर सकाळी 12 वाजेपर्यंत आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकता, काही हरकत नाही. आता आपल्याला भात जो आहे तर तो शिजून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला तो थंड होऊन द्यायचा आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये हा भात काढून घ्यायचा आणि ही जी वाटी आहे तर ती एक द्रोण पत्रावळी वरती किंवा केळीच्या पानावरती तुम्हाला जर मिळालं तर आवर्जून घ्या केळीचं पान, कारण केळीच्या पानाला खूप महत्त्व आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये. तर केळीचं पान मिळालं तर घ्या, नसेल तर एखादं पत्रावळी घेतली किंवा प्लेट घेतली तरी देखील चालणार आहे. आणि काहीच नसेल तर मग एखादं ताट तामण घेतलं तरी देखील चालेल. यामध्ये ही भात भरलेली वाटी जी आहे तर ती पालथी करायची आहे. म्हणजेच भाताला आपल्याला गोलाकार आकार द्यायचा आहे. जसं आपण केंद्रात स्वामींचा नैवेद्य ठेवत असतो, अर्पण करत असतो, तर ताटामध्ये आपण गोल जसा वाटीने बनवून घेतो त्या प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आणि यानंतर या भातावरती आपल्याला थोडीशी साखर जी आहे तर ती घालायची आहे. त्यानंतर खडी साखर ठेवली तरीही चालेल. अशा प्रकारे आपल्याला थोडीशी साखर ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या छतावरती किंवा अंगणामध्ये जायचं आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्यावरती आपल्याला मातीचा दिवा ठेवायचा आहे किंवा आपण कणकेचा दिवा सुद्धा ठेवू शकता, पणती ठेवू शकता, काही चालेल, काही हरकत नाही. फक्त सेवा करताना मनापासून करा आणि निस्सीम भक्ती करायची केव्हाही. त्या दिव्यामध्ये तुम्हाला जोडवात घालायचे आहे आणि तिळाचं तेल जे आहे तर ते घालायचं आहे. वातीची जी दिशा आहे तर ती दक्षिण दिशेला आपल्याला वातीचं तोंड करायचं आहे आणि हा दिवा जो आहे तर तो त्या ठिकाणी आपल्याला दहीभात ठेवणार आहोत. म्हणजे आपल्याला हा दहीभात जो आहे तर तो कावळ्यांसाठी ठेवायचा आहे. त्यामुळे आपण आपल्या अंगणामध्ये किंवा टेरेसवरती ज्या ठिकाणी कावळा येतो तर त्या ठिकाणी आपल्याला हा दहीभात जो आहे तर तो ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम त्या ठिकाणी दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. लक्षात ठेवा, दिव्याची वात जी आहे तर ती दक्षिण दिशेलाच करायची आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या पितरांचं नामस्मरण करायचं राहायचं आहे. ओम पितृदेवताय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर हा जो भात आहे तर तो आपल्याला दिव्या शेजारीच ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला अगरबत्ती लावायची आहे. एका वाटीमध्ये आपल्याला साखरेचं पाणी जे आहे तर ते सुद्धा ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, ध्यान करायचं आहे. आपल्याकडून जर काही चूक भूल झाली असेल तर आपल्याला क्षमा याचना करायची आहे. तसेच आपल्याला या दिवशी पितृस्तोत्र, पितृकवच जे आहे तर ते देखील पठण करायचं आहे, तर ते सुद्धा पठण करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला कावळ्यासाठी दही भात जो आहे तर तो ठेवायचा आहे. परंतु लक्षात घ्या, यामध्ये आपल्याला दह्याचा वापर केला तरी चालेल, नाही केला तरीही चालेल. भात शिजवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला साखर जी आहे तर ती आवर्जून ठेवायची आहे. शक्य असेल तर यावरती थोडंसं दही जे आहे तर ते देखील तुम्ही घालू शकता. थोडेसे काळे तीळ जे आहे तर ते चिमूटभर तुम्ही त्यावरती अर्पण करू शकता. थोडंसं हळदी कुंकू जे आहे तर ते देखील तुम्ही त्या दही भाताला लावू शकता आणि नमस्कार करायचा आहे आपल्या पितरांचं.
स्मरण करायचं आहे, ध्यान करायचं आहे आणि हे आपल्याला आपल्या कावळ्यासाठी आपल्या टेरेसवरती, गच्चीवरती, बाल्कनीमध्ये जिथे कुठे जागा असेल तिथे हे कावळ्यासाठी आपल्याला खायला ठेवायचं आहे. कारण कावळ्याच्या रूपामध्ये आपले पूर्वज जे आहे, पितर जे आहे तर ते या पृथ्वीवरती भ्रमण करत असतात. आता हा भात जो आहे तर तो कावळ्यांनी खाल्ला तर ठीक आहे, परंतु जर कावळ्यांनी खाल्ला नाही, कावळा आलाच नाही तर मग दुसऱ्या दिवशी आपल्याला हा भाग जो आहे तर तो पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे किंवा एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवा इकडे, जेणेकरून पशु पक्षी व प्राणी कीटक खाऊन जातील, त्यांचंही पोट भरेल. सोबत थोडंसं द्रोणामध्ये पाणी ठेवा, कारण उन्हाळा आहे, ऊन तापत आहे, पक्षी तडफडत आहे, पाण्यासाठी काहींना पाणी मिळत नाही, तर त्यांच्यासाठी देखील आपल्याला पाणी ठेवायचं आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. दुसरा उपाय, संध्याकाळच्या वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला काय करायचं तर अशाच प्रकारे भात शिजवायचा आहे. भात थंड झाल्यावरती त्यामध्ये आंबट दही घालायचं आहे आणि आपल्याला तो भात मिक्स करून घ्यायचा आहे. वास्तुदोष नष्ट होण्यासाठी आपल्याला आपल्या घराभोवती हा दही भात जो आहे तर तो शिंपडायचा आहे. आता जे गावाकडे राहतात तर त्यांना घराभोवती दहीभात शिंपडणं शक्य आहे, परंतु जे फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात तर त्यांना शक्य होत नाही. तर फक्त या भाताचा स्पर्श करायचा आहे आणि त्यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला आतील दिशेला तोंड करून उभं राहायचं आणि मुख्य दरवाजावरून 7 वेळा आपल्याला हा दहीभात ओवाळून घ्यायचा आहे आणि घरापासून थोडंसं अंतरावर जाऊन आपल्याला हा भात जो आहे तर तो टाकायचा आहे. फक्त कुणाच्या पायाखाली येणार नाही, कुणाला आपल्यापासून आपण जे उपाय करतो तर त्यापासून कुणाला त्रास होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने ज्या ठिकाणी लोकांची जास्त वर्दळ नाही अशा ठिकाणी किंवा एखाद्या झाडाखाली आपल्याला हा जो भात आहे तर तो ठेवायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जे काही वादविवाद आहे, कलह आहे, भांडण आहे, कटकट या होत आहेत तर त्या नष्ट होत असतात. घरामधलं जे नकारात्मकता आहे, नकारात्मक वातावरण आहे तर ते नष्ट होत असतं. अशा प्रकारे सुद्धा आपण आपल्या घराचा वास्तुदोष जो आहे तर तो नष्ट होण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो करू शकता. त्याचप्रमाणे मुलांची नजरबाधा नष्ट व्हावी म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर मुलांवरून 7 वेळा हा दही भात जो आहे तर तो ओवाळून घ्यायचा आहे आणि अशाच प्रकारे तो एखाद्या झाडाखाली किंवा घराच्या थोडंसं दूर जाऊन आपल्याला ठेवायचं आहे. तिथेही आपल्याला 2 मिनिटं उभं राहायचं आहे. आपल्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे. पितरांचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे किंवा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि व आपल्या पितरांना नमस्कार करून आपल्याला घरी माघारी परत यायचं आहे. अशा प्रकारे घराच्या बाहेर नेऊन आपल्याला हा जो दही भात आहे तर तो ठेवायचा आहे. आता जेव्हा आपण हे उपाय करत आहोत त्या अगोदरच आपल्याला बाहेर जाताना घराच्या बाहेर एका बकेटमध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. तिकडनं आल्यावरती आपल्याला आपण घरी आल्यावर जेव्हा येतो तर तेव्हा हातपाय धुवून यायचं आहे किंवा मुलांवरून किंवा ओवाळून किंवा आपल्या घरावरून ओवाळून जेव्हा आपण हा दही भात बाहेर नेऊन फेकत असतो त्यानंतर त्यासोबत आपल्या घरातील सर्व इडापिडा नकारात्मकता ही निघून गेलेली असते आणि म्हणून घरात परत जाताना मात्र आपल्याला स्वच्छ हातपाय धुवून चूळ भरूनच जायचं आहे, एवढी मात्र एक काळजी आपल्याला आवर्जून घ्यायची आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला अमावस्येच्या दिवशी म्हणजेच रविवारी हा जो छोटासा दही भाताचा उपाय आहे तर तो आवर्जून करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचे छान रिझल्ट पाहायला मिळेल. कोणताही उपाय जो आहे तर तो मनापासून आणि पूर्ण श्रद्धा ठेवून करा. कोणतीही सेवा करताना मनापासून करा, सेवेचं फळ जे आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. फक्त नामस्मरण करत राहायचं आणि निस्सीम भक्ती करत राहायचं आहे खरं सांगायचं म्हटलं तर, कारण आपल्याला सेवेचा फळ जे आहे तर ते उशिराने का होईना परंतु आपल्याला ते मिळतच असतं. म्हणून भक्ती करत राहा, स्वामी सेवेकरी झडवत राहा. आपल्या हातून जेवढा चांगलं चांगलं घडेल, जेवढं चांगलं देता येईल तेवढा देण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.